माझे नाव, तुम्हाला भी नाम बोलो ना.
मैं चांदणी पार्वती जोगी, चाळीसगावला राहते.
बरं.
हे आमचे याचं नाव ऐकून आली.
हां.
याच्याकडे याला 90,000 बैल दिले.
हो.
याच्याकडून आम्हाला काय घ्यायचं आहे?
15 तारखेला.
पण 88,000 आम्ही 15 तारखेला घ्यायचं.
हा, 88,000.
बरोबर. कसं आहे व्यवहार वगैरे कसा आहे यांचा?
व्यवहार.
व्यवहार वगैरे कसा आहे?
व्यवहार त्यांचा ऐकूनच मी आली.
म्हणजे सोशल
बरं.
आम्हाला काय माहित नव्हतं.
मीडियाला यांचे कंटिन्यू व्हिडिओ वगैरे असतात, भरोश्यावर तुम्ही आलेले आहेत.
सोशल मीडियावर बघितलं परवा काल.
हो हो.
गौरव नावाचा माझा मित्र आहे एक धुळ्याचा,
बरोबर.
बरं.
त्याचं बघून मी यांना मला ते लिस्ट पाठवलं, मेन्शन केलं त्यांचा व्हिडिओचा.
हो हो. बरोबर. हो हो.
बरं.
मग मी ते बघून यांच्याकडे आले,
चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आलेले आहेत.
चॅनलच्या माध्यमातून आलो.
चॅनलच्या माध्यमातून आले बस.
बरोबर. ही जोडी तुम्ही दिलेली आहे आता 15 दिवसामध्ये,
आणि हे कोणाला फसवत नाही हे मला 100% माहित आहे, म्हणूनच मी अन्वर शेटकडे
ते 15 तारखेला पैसे देणार.
15 तारखेला देणार आहेत पैसे.
आले बैल घेऊन.
बरं.
आणि ते 15 तारखेला देणार आहे बैल.
हे बैल आहे त्यांचे, बैलांवर फोकस मारा जरा.
नाही, जोडी पण चांगली त्यांच्यावाली, एक नंबर जोडी,
हा, ही जोडी त्यांची.
जोड चांगली होती.
संपूर्ण कामाला चालू आहे ती जोडी पण.
हा,
संपूर्ण कामाला चालू आहे.
आपल्या नावावर आले वापस
वापस नाही.
वापस नाही.
त्यांनी सांगितलं, येताच त्यांनी दावणीला बैल बांधून दिले.
बरं.
हा,
शेडे बैल बांधून घ्या ना, आम्हाला एवढे पैसे देऊन टाका.
बरोबर.
बरं.
आपण बी ऐकलं आणि बैल बांधून टाकले.
आपण
बरं.
मान्य आहे ना तुम्हाला?
ही जोडी कुठून खरेदी केली होती आपण ही?
कुठून खरेदी केली होती जोड?
चाळीसगावमधूनच खरेदी केली आम्ही.
बरोबर. आणि विकायचं कारण काय नेमकं?
चाळीसगावमधूनच खरेदी केली होती का?
ते माणसं नाही त्यांचे.
विकायचं बघा सांगतोय, आमची शेती आहे,
असं आहे का? हो हो.
बरं.
आमचे दोन मंदिर आहे.
बरोबर.
बरं.
वहिनीकडे की दोन मंदिर आहे, काळूबाईचं येल्लमाचं.
बरोबर.
बरं.
आणि आम्ही हौस खाती हे बैल घेतलेले
जोडी घेतली.
घेतले ते हाऊससाठी.
बरं.
शेतामध्ये काम करतील म्हणून.
बरोबर.
पण तो सालदार आमचा निघून गेला, मग बैलांचं काही काम नाही,
निघून गेला.
म्हणजे पाहणारे कोणी नव्हते बैल
बरं बरं.
फायनल
बरोबर.
पाहणारे कोण तर आम्हाला विकायचे.
आम्ही फक्त बसूनच बैला पोचले घरी.
विकायला लागले. कितून खरेदी केली होती आपण चाळीसगावमधून?
इथूनच केले, जिबूपासून घेतले ते
आम्ही हा इथून
ते विषय सोडा,
बैल आपण.
हो हो हो.
हे जाऊ दे आता.
बरोबर.
बरं.
तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे ना?
हो.
बैल
बरं.
विश्वास आहे म्हणूनच आम्ही आलो.
दिले ना, विश्वासावर आले, विश्वासाचा घात होणार
बरं. बरं.
नाही.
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 बरोबर.
15 तारखेला त्यांना पूर्ण पैसेच देऊ.
बरोबर आहे.
बरं बरं.
आहे. हा, चला ठीक आहे.
चलो.
आता त्यांना हात लावा, दिल्या घरी सुखी राहा सांगा आता.
सुखी राहा.
बस बघा किती गरीब बैल आहे आणि गरीब याच्यावर बैल
एक नंबर आहे
मग आम्ही आम्ही चारा पाणी आम्ही केलं ना बैलाचं.
घेतलेले आपण.
बरं बरं.
गरीब बैल आहे म्हणून आपण घेतले.
बरोबर.
तुमचं नाव सांगा पुन्हा एकदा.
ए चला सुनील, आपल्या दावणीला बांधा बैल तिकडे घ्या.
माझं नाव स्वरा पार्वती जोगी.
चला.
इंस्टाला पण अकाउंट तेच आहे, स्वरा पार्वती जोगी.
स्वरा पार्वती. बरं. हां.
मेन्शन करा मला.
नमस्कार.
जोड्या दावणीला आज कमीत कमी 30-32 बैल आहे.
30-32 बैल आहेत.
सगळे बैल कामाचे आज.
30-32 बैल आहे का? बरं बरं.
हा
बरं.
हा, पूर्ण कामाची गॅरंटी घ्यायची असेल बैलांची तर आपल्या
हां हां. हां हां.
हा.
दावणीला अवेलेबल आहे.
बरोबर.
बरं बरं.
आजचा बाजार कसा आहे 24 मेचा?
आजचा बाजार जरा गार आहे.
हा,
हां हां.
हा, माल आपल्याकडे स्टॉक फुल राहतो,
माल भरपूर आहे, स्टॉक फुल आहे,
बरं बरं.
कंटिन्यू फुल राहतो बाजारातून.
गिऱ्हाईक कमी आहे पावसामुळे.
गिऱ्हाईक कमी आहे जरा पावसामुळे.
गिरेक जरा कमी आहे,
बरोबर.
बरं बरं.
हां हां.
सध्या लग्न सीझन पण भरपूर आहेत.
पुढच्या हप्त्याला गिरेक फुल राहणार आहे.
हां हां.
बरं बरं.
आणि भारी बैल आहे आपल्याला कमी होते आपल्याजवळ,
बरोबर.
बरं
पण कामाचे बैल संपूर्ण आहे आपल्या दावणीला.
बरोबर.
बरं बरं.
बरोबर.
बरं बरं.
जोडे बघा, 6-6 जाते,
जोड आहे.
सहा सात आठ.
सहा सहा जाती ही जोडी.
पूर्ण गॅरंटी राहणार आहे. कामाची पूर्ण टोटल.
पूर्ण गॅरंटी आहे जोडीची. टोटल.
गावरान जोड आहे.
निम्मे पैसे द्यायचे, निम्मे आकलून द्यायचे.
आकलून पैसे वगैरे होणार आहे.
बरोबर.
अर्धे पैसे देऊन आकलून पैसे द्यायचे.
अर्धे पैसे द्या आणि आकलून पैसे द्या बाकीचे.
बैलांची किंमत सांगायला 1,11,000 रुपये, 1,05,000 ला आपल्याला द्यायची.
1.11 सांगायला आहे.
देऊन टाकायचे आपल्याला 1,05,000
1.5ला द्यायची आपल्याला.
आणि ही पण किंमत सांगायची,
पर्यंत. हो.
हां हां.
व्यवहारामध्ये आपण 100% कमी जास्त करणार.
करू.
कमी जास्त करून घेऊ.
करून घेऊ.
बरोबर. जोड्या मस्त आहेत मावशी रे.
जोड्या एकच नंबर आहे, गरीब लई आहे आणि 6-7 जाते,
एकच नंबर मोठ्या मोठ्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो.
6-7 आहे
सहा सहा
फक्त 6-6
सहा सहा.
दाती फक्त.
जाते.
बरोबर.
बैलांना माप बघा, गरीब
बरं.
एक नंबर आहे.
पण भरपूर आहे, पूर्ण गॅरंटी आपण घेणार आहे,
भरपूर गरीब आहे.
बरं.
फुल मापाचे बैल आहे.
पूर्ण गॅरंटी.
या जोडीची काय किंमत आहे?
या जोडीची किंमत सांगायला आपण सांगतोय 90 95, पण आपल्याला 85,000 रुपयाला द्यायची.
90 95 95 सांगायचे. हा हा.
किती?
85,000 द्यायची.
85ला.
85 ला देऊन टाकायची.
हे पण सासाचे,
सहा सहाच आहे का?
हे पण सहा सहा दाती का?
हे पण चालू आहे गाड्या वखराला.
अरे वा.
गाड्या वखराला चालू आहे.
गडव करायचा आहे.
हे पण सासाचे.
हे पण सहा सहा आहे.
हे पण सहा सहा.
हे पण सहा.
यांची काय किंमत?
यांची पण सांगायला आपण ते 90 आणि 95 काही सांगतोय, 80,000ला द्यायचे.
बरं, 80,000ला देऊन टाकायची.
80ला आपल्याला द्यायची.
हे लई झाले 80 सांगायचे,
बरं,
बरं बरं.
व्यवहारात अजून कमी जास्त करू. यांची पण गॅरंटी आपण टोटल घेणार आहे.
कमी जास्त करू.
टोटल
टोटल गॅरंटी राहील आपल्याकडून.
सासा आहे पण
सहा सहा
सहा सहा आहे
असणार एकदम.
फुल गॅरंटीची बैल आहे
आणि गाडा वखर कंप्लीट आहे.
हे फक्त गाड्याला चालू आहे.
बघा मित्रांनो तुम्ही.
गाड्या चालू
बरं, हे
फक्त गाड्याला
आहे.
गाड्याला चालू आहेत.
चालू आहे.
दोन दोन दाते.
दोन दोन दात.
दोन दोन दात
ते
यांचे सांगायला 75 आणि 80 आणि काही
सांगायला 75 80.
काही पण
बरोबर.
75 80 फक्त.
71,000 रुपयाला आपल्याला फायनल.
71,000 देऊ आपण.
71ला देऊन टाकणार.
71ला आपल्याला द्यायला टाकायचे.
आणि याच्यात बी कमी जास्त होईल
71ला.
कमी जास्त होणार आहे बघा
कमी जास्त करू आपण.
100%.
ते बाजूची.
मित्रांनो, 100% कमी जास्त होईल.
हे बघा दोन दोन दात, एक आदात, इकडचा आदात आहे, इकडचा दोन दात आहे.
दोन दोन दाती वासरू. आधात दोन दात.
एक आदत एक दोन दाती
या वासराचे सांगायला आपण
वाईट आदत आहे.
आहे. बघा,
हा, 51,000 रुपये
सांगतोय 51,000 रुपये एकाचे.
51,000.
सिंगलचे
51 सांगायला एक
हा या सफेदचे
हा,
सफेदचे. आणि बाजूची?
आदात आहे, एकच नंबर वासरू आहे.
51,000 रुपये इकडच्याचे
हो हो,
आणि याचे 41 सांगतोय.
सांगायचे पांढऱ्याचे
याचे 41,000.
बरोबर.
आणि तिकडच्याचे 41,000 रुपये
आणि व्यवहारात आपण कमी जास्त
100%
सांगायला आहे.
100% करून घेणार.
बरोबर.
100% कमी जास्त होईल.
व्यवहारमध्ये 100% कमी जास्त होईल.
हा एक सिंगल.
हा पूर्ण गॅरंटीचा बैल आहे,
हा
पण पूर्ण गॅरंटीचा बैल आहे.
संपूर्ण कामाला हाकलून घ्यायचा आणि मग 2 दिवसात पैसे द्यायचे बैलाचे.
सर्व कामाला चालू आहे. 2 दिवस आपल्याला पैसे
बरोबर
आपण सांगायला या बैलाचे सांगतोय 65 70 काही पण,
झोपून पैसे
बरोबर.
पण 55,000 रुपयाला फायनल द्यायचा.
तर बघा
55ला देऊन टाकायचे.
55ला देऊन टाकू.
पूर्ण गॅरंटी द्यायची आणि 55 मध्ये द्यायचा बैल,
मित्रांनो, माप बघा बैलाचं,
बरोबर.
55,000ला द्या.
पूर्ण गॅरंटी.
55,000ला
ही बाजूची
ही पण जोड आहे बघा,
फायनल होणार आहे.
फुल कामाची गॅरंटी.
ही कामाची आहे ती.
हा
या जोडीची किंमत आपण स्क्रीनशॉट मारल्यावर सांगणार आहे.
हा
आपण बैल आपला आहे, याची पण स्क्रीनशॉट मारा, आपण
तर बघा मित्रांनो, ही जोड खरेदी करायची असेल
याचे स्क्रीनशॉट
किंमत सांगणार आहे.
काढून घ्या.
काढून किंमत सांगणार आहे.
वासरांचा व्यवहार झालेला आहे.
इथून तर घाटपर्यंत कुठं बी अडचण आली.
कितीला झाला?
या वासरांचा व्यवहार झालेला आहे, काहीतरी किती झाला होता अण्णा?
दोन कमी 60 ला.
2
दोन कमी
दोन
कमी 60
60ला.
2 कम 60ला.
कमी 60 58,000ला.
60 मध्ये हा व्यवहार झालेला आहे बघा मित्रांनो वासरांचा.
हा बघा आदत आहे, याची 27 ला मागणी झाली युट्यूबला आपल्याला लिहू.
हा आता ते
27ला मागणी झालेली.
हा, 27 ला मागणी झालेली.
ये वासरू आपल्याला 31,000 रुपयाला फायनल द्यायचा, आपला पर्सनल फायनल 31 ला.
31ला देऊन टाकायचं.
फायनल
31,000ला फायनल द्यायचे.
31ला.
ते बी 6-6 जाते,
6-6 दाती जोडी.
हे पण सहा सहा राहते.
6-6 जाते दोघं. त्या वासरांचे सांगायला आपण सांगतोय 85 आणि 81,
हा हा हा
85
85 81.
पण 71,000 रुपयाला फायनल
81.
71ला फायनल देऊन टाकणार आहे.
71,000ला फायनल द्यायची, फायनल होईल.
फायनल फायनल. आणि कामाचे बैल घ्यायचे तर इकडे आहे बघा, छोटे बैल, बुलेट राजा, बुलेट राजा एकदम गरीब, म्हणजे कुठेही टाकला बघा गाडीला वापरायला,
<laughs> कुठे बी म्हणजे कसे बी
गाडीला बघ,
एकदम गॅरंटीचे तिघ बैल.
हाकला हो.
तिघ बैल.
ठीक आहे, बैल आहे का?
हा हा
हा एका मालकाकडून गेले आपण.
असं आहे का?
हां,
हा यांचा पण स्क्रीनशॉट मारा
काय सांगताय? हा,
बर
आणि व्हॉट्सअप वरती पाठवा, कॉल करा.
नागाची काय किंमत आहे?
सांगायला काही नाही सांगायचं, फक्त एक गरीब शेतकऱ्याला द्यायची आपल्याला.
बर बर.
द्यायचे का?
हा ही जोड आहे, हा एकटा आहे.
हां, कोणी पण मागितलं तर देऊन टाकायचे.
हा, ही जोड आहे.
हा हा करता ते
आणि ही जोड आहे.
हा
हे पूर्ण झाले दोघं.
बरं
हा सिंगल आहे, जोड आहे.
हा हा करता ते हे दोघं पूर्ण झाले जाताला.
हे पूर्ण झालेले आहे.
हा
हा करतात ते होऊ शकता.
स्क्रीनशॉट मारा. आपल्या दावणीला कामाचीच पाहायला भेटणार आहे तुम्हाला.
बर बर.
बरोबर.
वासरं पण राहतील, पण वासरं 8 किंवा 10 राहतील.
हा हा
बरं,
बैल पूर्ण स्टॉक फुल राहणार आहे.
आपला कॉन्टॅक्ट नंबर?
पुढच्या हप्त्यापासून 101 नंबरची लाखाच्या वरची जोडी पाहायला भेटणार आहे.
हा
या हप्त्याला जरा लग्नाची गडबड होती म्हणून
कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
बरोबर.
आपण माल नाही आणलेला आहे, पण पुढच्या हप्त्याला फुल स्टॉक पाहायला भेटणार आहे आपल्या दावणीला.
माल नाही आणले. फुल स्टॉक
101 लाख 1.5 लाख 1.25 लाख पर्यंत जोडी तुम्हाला पाहायला भेटणार आहे 100%.
भेटून. जुपणीचा माल आपल्याकडे भेटल. वासर लागले वासर पण भेटल.
वासरं बैल सर्वच अवेलेबल राहील.
हा, सर्वच अवेलेबल आहे आपल्याकडे.
बरं.
हा
आपला
पडायला रे मामा, पाऊस पडायला.
थांबू नका. बरं 95 ला नाही.
काय झालं नंदू तुम्ही?
बरं 90ला, 85ला,
इगार बोल नको आता बाबू.
एवढं घेऊ नका हो. कोण तुमचा? घे पुढे, घे पुढे घे.
राजी मुलगी येतोय बाई.
दादा 65,000 लागलेले, 65,000 लागलेले.
65 लागलेले. बरं.
फायनल आपण राजू बोला सांगितलेले 85.
हां, 85 सांगितलेले.
हा 85,000 सांगितलेले आणि देऊन टाकू. 85 सांगायचे,
बरं, व्यवहार होऊन जाईल 100%.
कमी जास्त 6 दात करतात ते.
6 दात करतात.
85 सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
बरं, 100%.
बोला.
बोला.
चला या इकडं.
या पुढे या.
बरं 85
आता बोलला नाही का अजून काय बोलायला होता मग?
बोलू ना, काय हरकत नाही. हे 32-32 हजारला असे कवळे वासर झुपणीचे हे भेटणार आहे. मला तरी भेटले असतील का 32-32 हजाराला? मागा तुम्ही, त्याच्याबद्दल काही नाही. किती कमी मागा आणि कमी मागणाराच घेतो. जो कमी मागतो आणि तोच घेतो आणि त्यालाच मी बी देतो.
तोच घेतो.
मी नोट घेतली वापस नाही, नाही तर नाही औषध
बरं बरं.
चला.
नाही,
नाही, 100% देणार.
अरे भाऊनी करायची राजू भाऊ, तसं नाही राहते.
या इकडे पुढे या.
या इकडे या.
का तुम्ही पहिलं पाहिजे करायची राहते आम्हाला फक्त बोवणी करून.
काय लागले
या तिकडे.
सरका बाजूला, पहिलं पाहू द्या जरा.
चला शेट, टेपा द्या बरं फटक्यात.
पहिले पाहू द्या, पहिले पाहू.
व्यवहार कुठं होणार आहे सगळ्यांना समजू राहिले.
असं
हा लवकर बोला. काही होईल नाही, ते फटका लागेल राहतो थोडाफार. पावडर टाकून घ्यायची त्याच्यात.
या इकडे, काय पाहायचं पाहून घ्या.
ते बदलाव ये घेऊन ये ना बैल. एकच भाऊला सांगू घेऊन ये भाऊ बैल वरकडीत.
65ला मागितले आणि आपण फायनल सांगितलेले 85.
बरं, 85 देत नाही,
आपल्याला 85 80 कोणी देत नाही आणि त्यांना 65ला आणि 70ला मिळत नाही.
देत नाही. बरोबर.
ते थोडे जवळ यायचं, थोडं आपण येणार आहे त्यांना देणार आहे पहिलं. राजू आबा
चला हा ना इकडं. आज द्या हो. अरे तुम्हाला पटलं तर घ्या, थांबू नका तुम्ही, इकडे या.
अरे पुढे या, पुढे या.
कोण आहे रे?
लावरा जोडी घ्या एवढा घाबराला.
हां,
नमरे बळजबरी नको, ए बळजबरी नका करा, बळजबरी करून होत नाही.
बोला.
फायनल 75ला मारू का ताप? मारू का 75ला ताप?
तर राणी शेठ मी काय म्हणतो, दोन कमीला
हा 2 कमी 80 ले,
70ला जाऊ द्या.
2 कमी 70 लागले.
2 कम 70.
हा मागू द्या.
लागले नाही मारायचे.
ए गुलाल टाक रे वासरांवर रे. इकडे.